नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखनी तालुका काँग्रेसचा जनआक्रोश मोर्चा, शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, शेकडो नागरिकांनी लावली हजेरी. शेतकरी, शेतमजूर, कामगार, बिडी कामगार, बेरोजगार व सुशिक्षित बेरोजगार यांचे प्रश्न सोडविण्यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष तथा आमदार नाना पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली लाखनी तालुका अध्यक्ष योगराज झलके यांच्या नेतृत्वात लाखनी तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी दुपारी जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. काँग्रेस पक्षाच्या सर्व सेलचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली या जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चाला दुपारी दोन वाजता कच्ची मेमन सभागृह येथून सुरुवात झाली होती. लाखनी शहरातून तहसील कार्यालयापर्यंत रॅली काढण्यात आली होती. तहसील कार्यालयाजवळ सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी बोलताना जिल्हा अध्यक्ष मोहन पंचभाई यांनी आपल्या भाषणातून सरकारने पीक कर्जावरील व्याजाची सहा टक्के दराने वसुली करण्याचा शासनाचा निर्णय मागे घेण्यात यावा, शेतकऱ्यांना शेतीसाठी अठरा तास वीज देण्यात यावी, शेतकऱ्यांना प्रीपेड मीटर देण्यात येऊ नये, शेतकऱ्यांकडून विद्युत बिल कमी आकारण्यात यावे अशी मागणी केली. तसेच शहरी व ग्रामीण भागातील घरकुलाचे अनुदानात वाढ करण्यात यावी अशा अनेक मागण्या मोहन पंचभाई यांनी केल्या. सभेनंतर तहसीलदार लाखनी यांच्यामार्फत महाराष्ट्र शासनाला निवेदन देण्यात आले. या मोर्चात लाखनी तालुका अध्यक्ष योगराज झलके, भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचभाई तथा काँग्रेसच्या विविध सेलचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, काँग्रेस कार्यकर्ते, तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, कामगार, बिडी कामगार, बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगारांनी हजेरी लावली होती.
नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यात याव्या. कंत्राटी पद्धती भरती प्रक्रिया बंद करून वेतनावर कर्मचारी नियुक्ती करण्यात याव्या. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये.
बोलो भारत माता की.